आजचा विषय आहे अंकगणिती श्रेढी. आपण या आधीच्या भागामध्ये सुद्धा अंकगणिती श्रेढी पाहिली आहे आणि त्याच्यावरचा सराव संच तीन पॉईंट एक मधला प्रश्न नंबर एक आपण सोडवला आहे. आता या भाग दोन मध्ये सराव संच तीन पॉईंट एक मधलाच प्रश्न नंबर दोन आणि प्रश्न नंबर तीन सोडवणार आहे. तर आता प्रश्न नंबर दोन बघूया. जर अंकगणिती श्रेढीचे पहिले पद ए व सामान्य फरक डी दिलेला असेल तर अंकगणिती श्रेढी लिहा. पहिला प्रश्न, ए बरोबर दहा, डी बरोबर पाच. म्हणजे काय दिले त्यांनी? पहिलं पद दिलेलं आहे आणि डी म्हणजे सामान्य फरक दिला आहे. तर गणित सोडवायचं म्हणजे काय करायचं, जे पहिलं पद आहे त्याच्यामध्ये सामान्य फरक बेर-, सामान्य फरक ऍड करायचा, बेरीज करायची आणि मग जे उत्तर येईल त्याच्यामध्ये प-, परत सामान्य फरक फक्त त्याच्यामध्ये मिळवत जायचं, मग आपल्याला दुसरं पद मिळणार. सोडवून बघूया. टी वन बरोबर ए बरोबर दहा दिलंय त्यांनी पहिलं पद, त्यामध्ये आपण आता, आता काय मिळवणार, हे जो फरक दिलेला आहे तो आपण मिळवणार, म्हणजे आपल्याला टी टू मिळेल. टी टू बरोबर टी वन अधिक डी बरोबर दहा, म्हणजे हे पहिलं पद दहा आणि पाच म्हणजे सामान्य फरक जो त्यांनी दिलाय तो दहा अधिक पाच पंधरा. आता हे पंधरा घेऊन आपण पुढचं पद काढणार. टी थ्री बरोबर टी टू अधिक डी. टी टू किती आहे आपण काढला तो पंधरा आणि सामान्य फरक पाच जो त्यांनी दिलाय, पंधरा अधिक पाच वीस. आता टी फोर, टी फोर बरोबर टी थ्री अधिक डी बरोबर टी थ्री जो आता काढला तो वीस अधिक पाच, सामान्य फरक पाच बरोबर पंचवीस. ही पदं आपली आलेली आहेत. पहिल अंकगणिती श्रेणी, श्रेढी बरोबर दहा जी त्यांनी पहिलं पद दिलं होतं ते आणि पंधरा वीस पंचवीस आपण आता काढली पदं ती. ही अशा प्रकारे अंकगणिती श्रेढी आहे. आता आपण दुसरं उदाहरण बघूया. दुसरं उदाहरण आहे ए बरोबर वजा तीन, डी बरोबर शून्य. आता बघूनच काय समजतंय आपल्याला, जो सामान्य फरक आहे तो शून्य आहे, म्हणजे प्रत्येक पदामध्ये आपण जरी शून्य आपण मिळवत गेलो तरी परत आपल्याला तेच पद मिळणार आहे, तरी सुद्धा आपण ते सोडवून बघूया. उकल बरोबर टी वन बरोबर ए बरोबर वजा तीन, टी टू काढायचा. टी टू कसा काढणार, टी वन मध्ये सामान्य फरक मिळवणार. टी वन अधिक डी बरोबर वजा तीन अधिक शून्य बरोबर वजा तीन, वजा तीन मध्ये शून्य मिळवला वजा तीन आले. आता हा टी टू घ्यायचा आपल्याला, टी थ्री, टी थ्री बरोबर टी टू अधिक डी बरोबर वजा तीन अधिक शून्य, पुन्हा काय आले वजा तीन. आता पुन्हा या वजा तीन मध्ये परत आपण सामान्य फरक मिळवल्यावर पुन्हा तेच उत्तर मिळणार आहे, तरी आपण लिहूया टी फोर बरोबर टी थ्री अधिक डी बरोबर वजा तीन अधिक शून्य बरोबर वजा तीन. आपली अंकगणिती श्रेढी आलेली आहे. पहिलं पद वजा तीन, दुसरं, तिसरं आणि चौथं पद वजा तीन वजा तीन वजा तीन, ही आपली अंकगणिती श्रेढी आहे. आता आपण तिसरं उदाहरण बघूया.
ए बरोबर वजा सात, डी बरोबर एक छेद दोन. इथं उकल पहिलं पद दिलंय म्हणजे टी वन बरोबर ए बरोबर वजा सात. आता दुसरं पद कसं काढणार? सामान्य फरक म्हणजे डी त्यामध्ये मिळवणार. टी टू बरोबर टी वन अधिक डी बरोबर वजा सात अधिक एक छेद दोन बरोबर. आता इथे छेद समान करून घेणार, बे एके बे आणि तिरका गुणाकार बे साती चौदा, वजा आहेत म्हणून वजा चौदा आणि एक एके एक म्हणजे वजा चौदा अधिक एक छेद दोन. वजा चौदा मधून एक गेला किती उरले? वजा तेरा आणि छेद दोन. याला भाग घातला, बे एके बे, बेसक बारा आणि दशांश चिन्ह येणार बे पंची दहा. किती उरले? सहा दशांश चिन्ह पाच. हे आपण जे वजा चिन्ह आहे ते आपण दिलं. ठीक आहे. आता पुढे हे आता टी टू आला. आता टी टू मध्ये पुन्हा सामान्य फरक मिळवणार आणि आपल्याला काय मिळणार? T T three. मग टी थ्री बरोबर टी टू अधिक डी बरोबर वजा सहा दशांश चिन्ह पाच अधिक एक छेद दोन. आता इथे पुन्हा काय होणार? छेद परत समान करून घ्यावा लागणार. बे एके बे तिरका गुणाकार वजा सहा दशांश चिन्ह पाच गुणिले दोन किती येणार? वजा तेरा आणि एक एके एक अधिक एक. आता ही वजाबाकी होणार इथे वजा तेरा अधिक एक किती झाले? वजा बारा छेद दोन. बे एके बे बेसक बारा आणि हे वजा चिन्ह त्याला बरोबर आले वजा सहा. आता टी थ्री आलाय वजा सहा, त्याच्यामध्ये पुन्हा सामान्य फरक डी मिळवणार, टी फोर मिळणार आपल्याला. टी फोर बरोबर टी थ्री अधिक डी बरोबर वजा सहा अधिक एक छेद दोन. पुन्हा छेद समान करून घेतला, बे एके बे सहा दुणे बारा तिरका गुणाकार वजा बारा वजा सहा आहेत म्हणून आणि एक एके एक वजा बारा अधिक एक वजा अकरा आणि दोनाचे दोन वजा अकरा छेद दोन भाग घालूया, उत्तर आलं वजा पाच दशांश चिन्ह पाच. ठीक आहे. म्हणून आपली अंकगणिती श्रेढी काय झाली? पहिलं पद जे त्यांनी दिलं होतं ते वजा सात आणि T T two T three आणि टी फोर जो आपण काढला तो वजा सहा दशांश चिन्ह पाच वजा सहा आणि वजा पाच दशांश चिन्ह पाच. ही आपली अंकगणिती श्रेढी आहे. आता आपण चौथं उदाहरण बघूया. चौथा आहे ए बरोबर वजा एक दशांश चिन्ह दोन पाच आणि डी बरोबर तीन. पहिलं पद त्यांनी दिलंय उकल बरोबर टी वन बरोबर ए बरोबर वजा एक दशांश चिन्ह दोन पाच. पहिलं पद दिलंय त्याच्यामध्ये सामान्य फरक डी आपण मिळवणार, आपल्याला टी टू मिळणार. टी टू बरोबर टी वन अधिक डी बरोबर वजा एक दशांश चिन्ह दोन पाच अधिक सामान्य फरक डी किती तीन बरोबर. इथे वजाबाकी होणार, हे वजा आणि हे अधिक, वजाबाकी झाली, तीनातून वजा एक दशांश चिन्ह दोन पाच गेले, उरले किती एक दशांश चिन्ह सात पाच. मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे अधिक तीन आहेत त्याच्यामुळे इकडे अधिक येणार जे आपण लिहू लिहत नाही. आता टी थ्री काढायचंय, टी टू मिळालाय त्याच्यामध्ये सामान्य फरक आपण मिळवला टी थ्री येणार. टी थ्री बरोबर टी टू अधिक डी बरोबर एक दशांश चिन्ह सात पाच अधिक सामान्य फरक डी तीन बरोबर चार दशांश चिन्ह सात पाच, तीन आणि एक चार दशांश चिन्ह सात पाच.
टी फोर, टी थ्री मिळालाय, त्याच्यामध्ये डी मिळवला, टी फोर आला. टी फोर बरोबर टी थ्री अधिक डी बरोबर चार दशांश चिन्ह सात पाच अधिक तीन बरोबर चार आणि तीन सात दशांश चिन्ह सात पाच. अंकगणिती श्रेढी आपली तयार झाले. पहिलं पद जे त्यांनी दिलं होतं वजा एक दशांश चिन्ह दोन पाच आणि T two T three T four जे आपण काढले ते लिहिले एक दशांश चिन्ह सात पाच, चार दशांश चिन्ह सात पाच आणि सात दशांश चिन्ह सात पाच. ही आपली अंकगणिती श्रेढी तयार झाली. आता आपण पाचवं उदाहरण बघूया. पाचवं उदाहरण आहे ए बरोबर सहा, डी बरोबर वजा तीन. उकल. आता पहिलं पद दिलंय सहा, म्हणून टी वन बरोबर ए बरोबर सहा. टी टू कसा येणार? टी वन मध्ये सामान्य फरक डी मिळवणार, टी टू येणार. टी टू बरोबर टी वन अधिक डी बरोबर सहा अधिक वजा तीन. हे आपले अधिक आणि वजा आहेत म्हणून ह्या वजा तीनला काय केलं आपण कंसामध्ये टाकलं, बरोबर सहा अधिक चिन्ह निघून जाणार, वजा तीन फक्त राहणार. सहातून तीन गेले, तीन उरले. टी टू तीन आलेला आहे, त्याच्यामध्ये सामान्य फरक मिळवला, टी थ्री येणार. टी थ्री बरोबर टी टू अधिक डी बरोबर तीन अधिक वजा तीन बरोबर तीन तसेच राहिले, अधिक चिन्ह निघून गेलं, हे वजा येणार, वजा तीन, तीन वजा तीन शून्य, शून्य आलेला आहे टी थ्री आपला. त्याच्यामध्ये सामान्य फरक डी मिळवायचा, टी फोर येणार. टी फोर बरोबर टी थ्री अधिक डी बरोबर शून्य अधिक वजा तीन, शून्य अधिक चिन्ह निघून जाणार, वजा तीन बरोबर वजा तीन आलेला आहे आपला टी फोर. अंकगणिती श्रेढी बरोबर पहिलं पद जे त्यांनी दिलं होतं ते सहा आणि टी टू, टी थ्री आणि टी फोर तीन शून्य वजा तीन ही आपली अंकगणिती श्रेढी आहे. आता आपण सहावं उदाहरण बघूया. सहावं उदाहरण आहे ए बरोबर वजा एकोणीस, डी बरोबर वजा चार. उकल आपली येणार आहे टी वन बरोबर ए बरोबर वजा एकोणीस जे त्यांनी दिलंय. टी टू कसा येणार? टी वन मध्ये सामान्य फरक डी मिळवणार. टी टू बरोबर टी वन अधिक डी बरोबर वजा एकोणीस अधिक वजा चार. आता बरोबर वजा एकोणीस अधिक चिन्ह निघून जाणार, वजा चार, वजा एकोणीस वजा चार चिन्ह समान आहे त्याच्यामुळे बेरीज होणार वजा तेवीस. आता वजा तेवीस घ्यायचे, त्याच्यामध्ये सामान्य फरक डी मिळवायचा, मग आपला टी थ्री येणार. टी थ्री बरोबर टी टू अधिक डी वजा तेवीस अधिक वजा चार, वजा तेवीस अधिक चिन्ह निघून गेलं, वजा चार आलंय, चिन्ह समान आहे, बेरीज होणार वजा तेवीस आणि वजा चार, बेरीज काय आली वजा सत्तावीस. आता टी फोर, टी फोर बरोबर टी थ्री अधिक डी बरोबर टी थ्री जो आता आपण काढलाय तो वजा सत्तावीस अधिक आपला सामान्य फरक किती आहे वजा चार, वजा सत्तावीस अधिक चिन्ह निघून गेलं वजा चार, वजा सत्तावीस वजा चार चिन्ह समान वजा बेरीज होणार, किती झाली वजा एकतीस. अंकगणिती श्रेढी आपली तयार आहे. पहिलं पद जे त्यांनी दिलं होतं वजा एकोणीस आणि टी टू, टी थ्री आणि टी फोर जे आपण आता काढले म्हणजे वजा तेवीस, वजा सत्तावीस आणि वजा एकतीस.
ही आपली अंकगणिती श्रेढी आहे. आता आपण पुढचं उदाहरण बघूया. आता आपला पुढचा प्रश्न म्हणजे क्वेश्चन नंबर तीन, सराव संच तीन पॉईंट एक मधला. खालील प्रत्येक अंकगणिती श्रेढीसाठी पहिले पद आणि सामान्य फरक काढा. म्हणजे पहिले पद म्हणजे ए काढायचंय, सामान्य फरक म्हणजे डी काढायचंय आणि दिलेलं काय आहे? अंकगणिती श्रेढी आहे. जेव्हा ती अंकगणिती श्रेढी आहे याचा अर्थ प्रत्येक दोन पदांमधला फरक काय असणार आहे? समान असणार आहे. म्हणजे टी टू वजा टी वन, टी थ्री वजा टी टू हा काय असणार आहे? समानच असणार आहे. त्यामुळे आपण कोणताही एक वजाबाकी दाखवली तरी चालणार आहे सामान्य फरक डी साठी. आणि जे पहिले पद आहे ते त्यांनी दिलेलंच असणार आहे. आता उदाहरण घेऊनच बघूया. पहिलं उदाहरण आहे पाच, एक, वजा तीन, वजा सात. आता अंकगणिती श्रेढी दिले त्याच्यामुळे पहिलं पद दिलंय त्यांनी. आपण उकल घेऊया. आपल्याला सामान्य फरक करण्यासाठी दोन पदं लागणार, म्हणून आपण टी वन बरोबर पाच आणि टी टू बरोबर एक लिहिलं. आता आपला टी वन आहे तोच आपला काय आहे? ए आहे, म्हणजे पहिलं पद आहे, म्हणून आपण लिहिलं ए बरोबर टी वन बरोबर पाच. आता सामान्य फरक काढूया. डी बरोबर टी टू वजा टी वन बरोबर टी टू एक आणि वजा टी वन किती आहे? पाच बरोबर. आता एकातून पाच नाही, पाचातून एक जाणार, चार उरले आणि वजा चिन्ह, म्हणून पहिले पद बरोबर ए बरोबर पाच जे त्यांनी दिलेलंच होतं प्रश्नामध्ये, आणि सामान्य फरक डी वजा चार आपण आता काढली वजाबाकी करून. आता दुसरं उदाहरण बघूया. दुसरं उदाहरण आहे शून्य दशांश चिन्ह सहा, शून्य दशांश चिन्ह नऊ, एक दशांश चिन्ह दोन, एक दशांश चिन्ह पाच. आता उकल टी वन आणि टी टू दोन पद लिहून घेऊया. टी वन बरोबर शून्य दशांश चिन्ह सहा, टी टू बरोबर शून्य दशांश चिन्ह नऊ. ए बरोबर टी वन बरोबर शून्य दशांश चिन्ह सहा म्हणजे पहिले पद आपलं मिळालं. डी बरोबर वजाबाकी होणार, टी टू वजा टी वन, शून्य दशांश चिन्ह नऊ वजा शून्य दशांश चिन्ह सहा, नवातून सहा गेले तीन, शून्य शून्यातून शून्य गेलं शून्य, दशांश चिन्ह लिहिलं म्हणजे शून्य दशांश चिन्ह तीन आपला सामान्य फरक आलेला आहे. लिहून घेऊया. पहिले पद ए बरोबर शून्य दशांश चिन्ह सहा आणि सामान्य फरक डी बरोबर शून्य दशांश चिन्ह तीन. आता आपण तिसरं उदाहरण बघूया. तिसरं उदाहरण आहे एकशे सत्तावीस, एकशे पस्तीस, एकशे त्रेचाळीस आणि एकशे एकावन्न. उकल बरोबर टी वन आणि टी टू लिहून घेऊया. टी वन बरोबर एकशे सत्तावीस, टी टू बरोबर एकशे पस्तीस पस्तीस. ए बरोबर टी वन बरोबर एकशे सत्तावीस त्यांनी दिलेलंच आहे पहिलं पद, तरी पण आपण लिहून घेतलं. डी बरोबर टी टू वजा टी वन, टी टू आहे आपला एकशे पस्तीस, टी वन आहे एकशे सत्तावीस, वजाबाकी गेली आली आठ. पहिलं पद बरोबर ए बरोबर किती? एकशे सत्तावीस आणि सामान्य फरक डी म्हणजे आपली वजाबाकी करून आलेले उत्तर म्हणजे आठ. आता आपण चौथं उदाहरण बघूया.
आता चौथं उदाहरण आहे एक छेद चार, तीन छेद चार, पाच छेद चार आणि सात छेद चार. उकल दोन पदं लिहून घेतली. टी वन बरोबर एक छेद चार, टी टू बरोबर तीन छेद चार. पहिलं पद ए बरोबर टी वन बरोबर एक छेद चार आणि सामान्य फरक डी बरोबर टी टू वजा टी वन, तीन छेद चार वजा एक छेद चार. दिलेली पदं फक्त वजाबाकीमध्ये लिहिली. आता इथे छेद समानच आहे आपला, त्याच्यामुळे चाराचा चार लिहिला आणि अंशाची फक्त वजाबाकी होणार. तीन वजा एक किती आले? दोन. बे एके बे, बे दुणे चार, किती उरले? एक छेद दोन. एक छेद दोन आपला काय आलाय? डी आलाय, सामान्य फरक आलाय. लिहून घेतलं. पहिले पद बरोबर ए बरोबर एक छेद चार आणि सामान्य फरक डी बरोबर एक छेद दोन. इथे आपला सराव संच तीन पॉईंट एक संपलेला आहे. ठीक आहे.